शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
खरं तर हा जो विजय आहे, हा डोंबिवली मतदारसंघाचा विजय जो आहे तो विचारधारेचा विजय आहे. डोंबिवली मतदारसंघाची आणि इथल्या असणाऱ्या मतदारांची आणि सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं प्रचंड मेहनत गेल्या 2 महिन्यामध्ये त्यांनी केली आणि त्यामुळे हा विजय जो आहे तो अतिशय सोपा झाला आहे. आणि मी नेहमीच सांगतो की हे शहर नेहमीच महायुतीचं बालेकिल्ला राहिला आहे आणि चौथ्यांदा पुन्हा एकदा हे सिद्ध झालं आहे. गेली 40 वर्ष जनसंघापासून आजपर्यंत हा अबाधित राहिलेला असा हा गड आहे आणि तो महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी तसा अबाधित ठेवला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं आणि मतदारांचं विशेष आभार मानतो.
आपण कोकण पट्ट्यात फिरला, 2 ते 3 जागा सोडल्या तर सर्व ठिकाणी महायुतीचा विजय झालाय, काय सांगा?
खरं तर महायुतीच्या प्रचार प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी होती आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते हे पेटून उठून काम करत होते. प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदारसंघ कसा जिंकला पाहिजे यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि त्यामुळेच महायुतीच्या सर्व छोट्या छोट्या कार्यकर्त्यांपासून पदाधिकाऱ्यांनी केलेली प्रचंड मेहनत, त्यामुळे त्यांच्या मेहनतीला खऱ्या अर्थाने यश आलंय. आणि आम्ही नेहमीच, मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतो की कोकण हे नेहमीच महायुतीचाच बालेकिल्ला आहे. उजव्या विचारसरणीचं असणारा हा पूर्णच्या पूर्ण भाग आहे आणि पुन्हा एकदा लोकसभेच्या नंतर कोकणातील मतदारांनी हे सिद्ध केलं की उजवी विचारसरणी ही नेहमीच महायुतीबरोबर राहते आणि महायुतीचा विजय होतो, यात काही शंका नाही. त्यामुळे कोकणाने ज्या पद्धतीने हा रिझल्ट मतदारांनी दिला आहे, मला खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी, अजितदादा आणि महायुतीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेली प्रचंड मेहनत, या सगळ्या गोष्टीमध्ये 2-2.5 वर्षात जी विकासात्मक कामं पॉझिटिव्हली करण्याचं काम केलं गेलं, कामाला महत्त्व दिलं, टीकेकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळेच हे सगळे रिझल्ट जे आहेत ते रिझल्ट तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळतात.
महाराष्ट्र.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?